पौर्णिमा तिथी ही प्रत्येक महिन्याला येते आणि आज आहे कार्तिक महिन्याची पौर्णिमा. तर आजच्या या दिवसाला खूप महत्त्व आहे. आपण आपल्या घरामध्ये आणि मंदिरात जाऊन भरपूर सेवा करत असतो. तर मी कोणकोणती सेवा केलेली आहे अशी बरीचशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर सकाळी बघा गॅसचं पूजन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर दिवे प्रज्वलित करायचे होते ते म्हणजे माठाजवळ. तर सात फुलं आणि सात दिवे असा छोटासा हा उपाय मी केलेला आहे. त्यानंतर घरातली बरीचशी कामं झाली, मार्केटमध्ये गेली आणि त्याच्यानंतर मंदिरात जायचं होतं. तर कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये तर विचार चालला होता की जायचं की नाही, कारण गेल्यानंतर गर्दी फार असते. म्हटलं आपला नंबर लागेल किंवा नाही, पण बघू शकता आता आम्ही या ठिकाणी मंदिरात आलेलो आहोत. अगदी म्हणजे होती गर्दी पण बऱ्यापैकी होती. त्याच्यानंतर अशा प्रकारे मोरपिसारे घेतले आम्ही आणि कार्तिक स्वामींचं दर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे. तर आपण ही जी मोरपिसं आहे ती अर्पण करायची असतात आणि आपल्याला दोन जर घेतले तर एक रिटर्न देतात ते त्यांच्या त्यांना स्पर्श करून. त्याच्यानंतर इथे शिवपिंडी बघू शकता, अगदी छान प्रकारे सजवलेली होती. तर या ठिकाणी आल्यानंतर शिवभगवानांचे दर्शनसुद्धा होते, बाप्पांचे दर्शन होतं आणि कार्तिक स्वामींचं सुद्धा दर्शन होतं. असं हे खूप सुंदर असं मंदिर आहे. बघू शकता सगळी काचांनी वरती डेकोरेशन केलेलं होतं. गाभारासुद्धा अगदी खूप मोठा आहे आणि रंगरंगोटी केलेला आहे. भाविक जे आहेत ते आजूबाजूला जे खेडं आहेत ना, खूप लांब लांबची लोकं या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. दत्त भगवानांचं मंदिरसुद्धा आहे या ठिकाणी. अशी बरीचशी छोटी मोठी मंदिरं आहेत आणि सर्व एकत्र असं मोठं वातावरण आहे आणि आल्यानंतर खरंच खूप प्रसन्न वाटतं, कारण हे जे मंदिर आहे ना तर हे शेताच्या अगदी जवळ आहे. आजूबाजूला शेती वगैरे आहेत आणि त्यामध्येच असं मोठं हे मंदिर बांधकाम केलेलं आहे आणि दिसायला वातावरण अगदी सुंदर आणि खूपच आल्यानंतर खूप भारी वाटलं आम्हाला आणि दर्शनसुद्धा अगदी छान प्रकारे झालं. त्यानंतर सायंकाळच्या वेळेस मला पूजा करायची होती, ती म्हणजे अष्टलक्ष्मी दिवे लावायचे होते. त्यामध्ये अजून उतरणीचं पूजन करायचं होतं आणि धनलक्ष्मी कुंचम सेवा करायची होती. त्याचबरोबर दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजा तर करतोच, परंतु मी सत्यनारायण पूजा न करता अशा प्रकारे पूजेची मांडणी केलेली आहे, ज्यामध्ये सत्यनारायण भगवानांचा फोटो ठेवलेला आहे आणि प्रसाद मात्र बनवला बरं का. फक्त काय आहे, आपण आरती करताना सत्यनारायण भगवान यांची आरती म्हणायची असते. एवढं जरी केलं तरी खूप चांगलं आहे. बघा, आपल्याकडून सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे. सत्यनारायण पूजा जर शक्य झालं नाही करणं तर आपण अशा प्रकारे सुद्धा पूजेची मांडणीही करू शकतो.
त्यामध्ये इथे धनलक्ष्मी कुंचम सेवा केलेली आहे. तर कुंचम भरत असताना श्रीसुक्ताचे पठण आणि माता लक्ष्मीचं अष्टक म्हणणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. अशा प्रकारच्या सेवा आपण जर आपल्या घरामध्ये नित्यनियमाने जर करत गेलो तर आपल्या घरातील वातावरण अगदी प्रसन्न आणि उत्साही राहतं. हॉलमध्ये मी छोटंसं डेकोरेशन या ठिकाणी केलेलं आहे. तर हे जे घंगाळा आहे ना, हे डेकोरेट केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज देवांची देव दिवाळीसुद्धा आहे, म्हणून आपण आपल्या अंगणामध्ये अशा प्रकारे कितीतरी दिवे लाइटिंग्स लावून डेकोरेशन किंवा उत्साह वाटण्यासाठी सर्व काही ह्या गोष्टी करत असतो. तर तसंच काही मी केलेलं आहे. त्यानंतर मंदिरातसुद्धा जायचं होतं, ते म्हणजे दत्त भगवान यांच्या मंदिरामध्ये. तर बारा दिव्यांचं दीपदान मी वर्षभराचं केलेलं आहे. त्यामध्ये एक पौर्णिमा बाकी होती, तर आजची ही शेवटची पौर्णिमा आहे. तर चला म्हटलं आज जाऊया. पौर्णिमा ही खूप मोठी असते आणि आपण अशा महत्त्वाच्या सणांच्या दिवसांमध्ये मंदिरात येऊन दर्शन घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि खरंच घेतलं पाहिजे. परंतु आपण जे सेवा करतो, मनापासून करतो ना, त्यानिमित्ताने का असे ना आपण दर्शन घेण्यासाठी येत असतो. तर आजचा दिवस खरंच खूप छान गेलेला आहे माझा, कारण काय सकाळपासून ज्याप्रमाणे मी पूजा पाठ कामं आपली रोजची करून सर्व काही छान प्रकारे केलेलं आहे. तर तुम्ही आजचं हे वातावरणसुद्धा बघू शकता, अगदी छान लायटिंग्स वगैरे आहेत रोडांनी आणि बघा सगळे घरांमध्ये असं लख्ख अशा प्रकाश झालेला आहे. तर पौर्णिमा ही खूप मोठी होती, देव दिवाळी होती. तर आज बघा साडेसातशे वातींचं सुद्धा आपल्याला दीपदान करायचं होतं. तर मी घरामध्ये न करता इथे केळीचं झाड आहे, बेलाचं आहे, आवळ्याचं आहे, जी काही माझ्या अंगणामध्ये शुभ झाडं आहेत ना त्या ठिकाणी अशा प्रकारे त्या वाती प्रज्वलित केलेल्या आहे. कार्तिकच्या महिन्यामध्ये गंगा स्नानाला खूप महत्त्व आहे. आपण नदी तलावाच्या ठिकाणी जाऊ शकत नाही, पूर्वीसारखं आता काही राहिलेलं नाही, परंतु आपल्याकडे गंगेचं पाणी असताना त्यांचंसुद्धा पूजन करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण गंगेमध्ये दीपदान कसं केलं पाहिजे किंवा गंगेच्या किनाऱ्यावर सुद्धा दीपदान करण्याला खूप महत्त्व आहे. तर काचेच्या बॉटलमध्ये गंगेचं पाणी आहे, त्या बॉटलची मी पूजा केलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे सात दिवे प्रज्वलित केलेले आहेत, तर ते मी आंब्याच्या पानांवर ठेवलेले आहे. तर पिंपळाच्या पानांवर सुद्धा ठेवू शकतो, आपल्याला जसं शक्य होईल तसं करायचं असतं. आणि त्याचप्रमाणे पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला दिवे प्रवाहित करायचे असतात, म्हणजे आपल्याला दिव्यांचं दीपदान करायचं असतं. तर अशा प्रकारे दोन दिव्यांचं दीपदान या ठिकाणी केलेलं आहे आणि अशी सागर संगीत छोटीशी पूजा मी केलेली आहे.
तर बघा, आपल्याकडून जेवढ्या सेवा शक्य होईल तेवढ्या तर आपण केल्याच पाहिजे, पण गंगा पूजनाला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. झालेली सेवा विष्णू भगवान यांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपते. तर तो तुम्हाला आजची दिलेली माहिती कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय.